आत्मदहनाच्या इशाऱ्यानंतरच निर्णय बदलल्याने दबावाखाली कारवाई झाल्याचा संशय व्यक्त. आत्मदहनाच्या इशाऱ्याआधीच निलंबन मागे, गट शिक्षणाधिकारीवर कारवाई कुठे? जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या निर्णयावर गंभीर प्रश्नचिन्ह. सीईओ यांचे निर्णय गुलदस्त्यात. आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर अवघ्या 3 दिवसातच तक्रारदार मुख्याध्यापक महांतेश कट्टीमने यांचे निलंबन अचानक मागे घेण्यात आल्याने जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. अक्कलकोट तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी प्रशांत आरबाळे यांच्यावर मानसिक छळ व पदाचा गैरवापर केल्याचे आरोप करत 15 डिसेंबर रोजी आत्मदहनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र त्या आधीच 12 डिसेंबर रोजी कट्टमनी यांचे निलंबन मागे घेण्याचा आदेश काढण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे हा आदेश रविवारी सायंकाळी थेट व्हॉट्सअपवर पाठवण्यात आल्याचा आरोप असून अधिकृत कार्यालयीन प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तक्रारदारांचा आरोप आहे की निलंबनाच्या प्रकरणात 90 दिवसात चौकशी पूर्ण करणं बंधनकारक असताना तब्बल एक वर्ष चौकशी प्रलंबित ठेवण्यात आली. तरीही आत्मदहनाच्या इशाऱ्यानंतरच निर्णय बदलल्याने दबावाखाली कारवाई झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. गट शिक्षणाधिकारी आरबाळे यांच्यावर महिलांवरील मानसिक छळ व अन्य गंभीर आरोप असतानाही कारवाई का झाली नाही? चौकशी अहवाल नेमके कुठे आहे, असा सवाल उपस्थित केला जात असून जिल्हा परिषद प्रशासनाकडून तातडीने खुलासा करण्याची मागणी होत आहे. तसेच कर्मचारी म्हणजे हे शेतातले सालगडी आहेत का? जेव्हा मनाला वाटेल तेव्हा निर्णय घेणं, कसेही वागणूक देण्यासाठी? ते शेतातले सालगडी नाहीत तर गुणवत्तेने वर आलेले आहेत. IAS अधिकारी जिल्हा परिषदेत असताना शिक्षकांवर अन्याय होणं कितपत योग्य आहे? या संपूर्ण प्रकरणाकडे आता सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
मागणी म्हणजे त्यांना तात्काळ निलंबित करून चौकशी लावायला पाहिजे त्यांचे कामाचं सर्व. ते ते सोडून परत दोन तीन वेळा परत प्रतिनियुक्त केलेत आणि नियमबाह्य केलेत. ही एवढं कारवाई होऊन सुद्धा, म्हणजे ह्याच्या अर्थ त्यांनी म्हणताय मी त्यांचा पाहुणा आहे आमदार साहेबाचा. आमदार साहेबाचं नाव का तुम्ही खराब करायला लागलात? आमदार साहेब का असं करा, असं बोला, असं सांगत नाहीत. यांनी विनाकारण मी पाहुणा आहे, माझं कोणी काय करत नाही, मी किती चुकीचं काम केलं तर माझ्या कारवाई होत नाही आणि तुला बडतर्फ करतो आमदार साहेबांना सांगून असं भाषा बोलता ही चुकीचं आहे. असं बोलणं योग्य नाही. त्यांच्यावर कारवाई होई नाही झाल्यास मी 15 तारखेला आत्मदहन करण्यावर मी ठाम आहे.